हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. पहाटेची वेळ आहे आणि आत्ता बघा दिवस मोठा आणि रात्र लहान असं झालेलं आहे. संक्रांत झाल्यापासून तिळातिळानं दिवसामध्ये वाढ होत असते, म्हणजे दिवस मोठा होतो आणि रात्र लहान असते. तर आत्ताचं हे जे टायमिंग आहे ना ताईंनो, 6, 6:15चं हे टायमिंग आहे आणि बघा उजाडलेलं सुद्धा आहे. म्हणजे जेव्हा थंडीमध्ये की नाही 6 वाजतात ना तेव्हा अगदी 6:30 वाजेपर्यंत उजाडत नाही, पण आत्ता 6 वाजलेले आहेत आणि बघा उजाडत आलेलं आहे. तर सगळ्यात आधी उठल्या उठल्या मी काय करते, घरातले दरवाजे, घराचे दरवाजे, गॅलरीचे दरवाजे, खिडक्या ह्या सगळ्यांना उघड्या करते आणि जे काही थंडगार वारं आहे ना ते घरामध्ये येतं ना, तर घर अगदी छान प्रसन्न आणि घरातलं जे काही कोंदट असं वातावरण असतं ना, हवा किंवा निगेटिव्हिटी ही सगळी बाहेर निघून जाते आणि छान फ्रेश आणि मोकळं असं वारं येतं घरामध्ये. तर सकाळ सकाळचं हे जे वातावरण भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सिजनसुद्धा असतो, वातावरणामध्ये गारवा असतो. तर बघा रस्ता तुम्हाला कसा दिसत असेल, अगदी म्हणजे एखाद्या चित्रकारानं पानावर चित्र काढावं असं सकाळचं बघा दृश्य असतं. लांब सडक असा रस्ता, शांतता आणि शांत वाहणारं वारं. तर बघा आता आंघोळ वगैरे झाली आणि माझं पहिलं काम जे आहे तर ते म्हणजे तुळशीला पाणी घालणं, अन्नपूर्णेची पूजा करणं, Dev puja करणं आणि जे काही झाडून लोटून क्लिनिंगची कामं आहेत ते करणं. तर ताईंनो एक जो व्हिडिओ आपला व्हायरल झालेला आहे त्यामध्ये काही जणांच्या चांगल्या कमेंट येतात, काही जणांच्या वाईट कमेंट येतात. तर मी तुम्हाला सांगते की चांगल्या कमेंट आहे, तुम्ही जे काही माझ्यामध्ये वाईट आहेत किंवा माझे गुण जे काही तुम्हाला वाईट असतील तर ते तुम्ही चांगल्या शब्दात किंवा असं सांगू शकता. टोमणे मारणे किंवा अशा निगेटिव्ह कमेंट करणे, टोचून बोलणे असं अशा गोष्टी करत जाऊ नका, जेणेकरून आपल्याला म्हणजे एखाद्याला आपण बोलतोय आणि एखाद्याचं मन दुखवेल असं अजिबात नाही, कधीच करायचं नाही. मग तुम्ही तुमच्या नात्यांमध्ये असू द्या किंवा इतर लोकांमध्ये तुम्ही समाजामध्ये वावरत असू द्या, तर असं नाही करायचं. काय होतं अशाने नाती पण टिकत नाहीत. तुम्ही आणि तुम्हाला जर एखादा व्यक्ती जॉईंट होणार असेल, तुमच्याबद्दल जर चांगलं बोलणार असेल ना, तर तो सुद्धा तुमच्यापासून लांब जाईल. अशा सगळ्या गोष्टी असतात. तर एक कमेंट मला अशी टोमण्यातूनच आली होती. आता टोमणे लगेच कळतात आणि नीट सांगितलेलं किंवा समजावून सांगितलेलं एखाद्याला लगेच कळतं. तर तसंच मला आहे. तर लवकर उठते वगैरे असं मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. तर एका ताईंची कमेंट होती की व्हिडिओ काढायचे असतात ना मग, तर व्हिडिओ काढायचे असतात ना, तर तुम्हाला सांगते ताईंनो, मी यूट्यूब जे आहे हे आत्ता आत्ता मी स्टार्ट केलेलं आहे. इथून मागचं जे माझं काही आयुष्य होतं तर तेव्हा मी काही लवकर उठत नव्हते का?
लवकर उठतच होते ना. असं नाही आहे की व्हिडिओसाठीच मी लवकर उठते. आपलं जे काही रुटीन असेल तेच आपण दाखवणार, तेच आपण तुमच्याबरोबर शेअर करणार. आणि ताईंनो, मी तुम्हाला सांगते की माझं जे काय आहे, उशिरा असू द्या किंवा लवकर असू द्या, जे काय आहे ना ते सगळे व्हिडिओ अगदी खरे खरे असतात. आणि मुळातच ना यूट्यूब स्टार्ट होण्याआधीपासूनच मी तुम्हाला माझा स्वभाव सांगते की खोटं मी कधीच नाही बोलत. खरंच ताईंनो, मी प्रयत्न जरी केला ना खोटं बोलायचा, नाही बोलू शकत. कारण तुम्हाला एक सांगते मी की माझी आई आणि बहीण काही गोष्टी ना माझ्यापासून लपवून ठेवतात. का तर मला खोटं नाही बोलता येत. जो कोणी एखादा जर व्यक्ती असेल आणि ज्या त्या व्यक्तीला ती गोष्ट सांगायची नसेल किंवा कळू द्यायची नसेल ना, तर त्या माझ्यापासून लपवतात. कारण त्यांना माहिती आहे की ही 100% सांगणार आहे त्यांना, आणि कोणी विचारलं की मी सगळं खरं खरं सांगत असते. तर त्यामुळं माझा स्वभाव असा आहे, म्हणून मी कधीच तुमच्याबरोबर खोट्या गोष्टी शेअर करणार नाही. आणि मला काय करायचं आहे खोट्या गोष्टी शेअर करून, तर असं आहे ते. म्हणून मी त्या कमेंटकडे तर दुर्लक्षच केलं. आणि इथून पुढं मला ज्या काही निगेटिव्ह कमेंट येतील त्याचं मी उत्तर देणार. असं नाही आहे की मी दुर्लक्ष करणार आहे. आणि माझा ऑडियन्स पण सांगत असतो मला की ताई तुम्ही लक्षच देऊ नका त्या कमेंटकडं किंवा त्या निगेटिव्ह कमेंटकडं, नकारात्मकतेकडं. पण कसं असतं ताईंनो, छोट्या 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 गोष्टींपासूनच मोठ्या गोष्टी होत असतात. तर तिथल्या तिथंच एखाद्या माणसाला उत्तर दिलेलं ते बरं असतं. तर बघा इथं माझा ट्रायपॉड तुम्हाला मी दाखवते, सडा वगैरे मारून झालेला आहे. आणि आता मुलांचे डबे करायला घ्यायचे आहे. तर कसं आहे, 6 वाजल्यापासून कामांना सुरुवात केली ना तरीसुद्धा दिवस नाही पुरत ताईंनो. कारण मला लवकर आजच उशीर झालेला आहे उठायला, आणि माणूस आहे तर कधी काही गोष्टी लवकर होतील, काही गोष्टी उशिरा होतील. तर जसं होईल तसंच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर उशीर झालेला होता आज मला उठायला आणि त्यामुळं माझं हे जे काही काम होतं ना ते राहिलेलं होतं. आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेचा हा व्हिडिओ आहे. तर बुधवारी पौर्णिमा होती आणि त्या दिवशी मी हा सगळा व्हिडिओ जो आहे तो शूट केलेला होता. तर गुरुवारी अपलोड करायचा होता. आजचा वार आहे शुक्रवार. तर ताईंनो, काल मी ना स्ट्रॉबेरी ज्यूसचा एक व्हिडिओ जो आहे तो अपलोड केलेला होता की हा जो व्हिडिओ आहे माझ्याकडनं एडिट झाला नव्हता. तर असो ताईंनो, आता बघा माझी Dev puja झालेली आहे. देवाला काय झालं, दिवा वगैरे लावला. आज जरा घाई गडबडच झालेली होती, त्याच्यामुळं देवाला दिवा लावला, देवांना स्नान वगैरे घातलेलं आहे. आणि लगेचच मी इकडे किचनमध्ये आले, अन्नपूर्णेची पूजा केली, चहा ठेवलेला आहे आणि इथं आम्ही दोघं चहा म्हणजे घेणार आहोत. आत्ता 8चं टायमिंग असावं, 8 8:30चं टायमिंग झालं की डब्याला सुरुवात करावी लागते. आणि इकडं बघा नेहमीप्रमाणे तुमच्या दादांची आणि माझी इकडं बिस्किटं मोजायचं चाललेलं आहे. मग त्या गुड्डीच्या बिस्किटमध्ये पुड्यामध्ये किती बिस्किट येतात. आता येतात त्यामध्ये 7, मी दादांना दिले 3 आणि मी 4 घेतले. तर त्यावरूनच जरा गमती जमती चालू होत्यात. सांगत होते दादा मला की तू 4 घेतलेस आणि मला 3 का the less. मग त्यांना मी म्हणत होते की मग तुम्हाला काय अर्ध देऊ का, अर्ध वाटून म्हणजे 3.5 3.5 अशी बिस्किटं होतील. तर असं ती एक वेगळीच गंमत असते आमची, मिनटा मिनटाला आमची कॉमेडी वगैरे होत असते. आणि हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते की असं घरातलं हसतं खेळतं वातावरण जर असेल ना तर त्या घरामध्ये लक्ष्मीची कधीच कमतरता नसते. लक्ष्मी सदैव वास करत असते. जिथं किटकिट किरकिर असेल ना तिथं लक्ष्मी अजिबात राहत नाही. तर असो बघा, चहा पिऊन झालं की लगेचच मी पीठ मळून घेतलं, भात घातलेला आहे शिजायला आणि पलीकडे शेवग्याची शेंग जी आहे ना तर त्यात उकळून घेणार आहे. एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आता बघा एक उकळी काढून घेतलेली आहे. छान होत्या शेवग्याच्या शेंगा, छान भरीव. तर आज शेवग्याची शेंग करायचं ठरवलेलं आहे आणि शेवग्याच्या शेंगेची आमटी म्हणजे त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर इकडे भात बघितलेला आहे. भात आमच्याकडे कुकरचा अजिबात कोणीही खात नाही म्हणून मी पातेल्यामध्येच शिजायला घालते. पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता चपात्या लाटायला घेणार आहे. तर भात शिजलेला आहे. आणि काय होतं ना, तुमच्या दादांना जर 10च्या आतमध्ये जेवण नाही ना मिळालं की मग त्यांच्या किचनमध्ये ये जा ये जा चालूच असते. जोवर त्यांना आपण ताट वाढून देत नाही ना जेवायला तोवर त्यांच्या जे चक्रा ज्या आहेत ना त्या थांबतच नाहीत, ये जा ये जा करतच असतात आणि बघतात मग काय चाललंय काय नाही असं. मग पटपट पटपट आपलं जे काय काम आहे ते उरकतं घ्यायचं. तर ते चहा वर दुसरी झाकणी ठेवून दिलेली आहे आणि इकडे कुकरच्या डब्याची झाकणी जी आहे ना ती चहावर ठेवली होती. आपला भात जो आहे तो अगदी परफेक्ट शिजलेला आहे आणि कुकर मी एका बाजूला लावून दिलेला आहे. लवकरच ताईंनो मला ना 4 बर्नरची शेगडी घ्यायची आहे, कारण खूप गरज आहे. जर 4 बर्नरची शेगडी असती ना तर मग आतापर्यंत माझं सगळी कामं जी आहे ना ते अगदी पटपट झाली असते. एका बाजूला भाजी, भात, चपाती आणि चहा किंवा दूध सकाळी सकाळी तापवायचं असतं, त्यामुळं ना खूप गडबड होते. तर सकाळच्या वेळेला ना बरं आहे ती 4 बर्नरची शेगडी मी लवकरात लवकर बघणार आहे. कसं आहे, प्रत्येक गोष्ट बोलली आणि लगेच घेतली असं नसतं, त्यासाठी थोडासा वेळ जाऊन द्यायचा असतो. बोलून फक्त इच्छा आपल्या दाखवायच्या असतात. म्हणजे मी तुमच्या दादांना फक्त इच्छा बोलून दाखवते, मग जसं त्यांच्याकडे जमल किंवा त्या गोष्टींना मी बोललेल्या गोष्टी तुमच्या दादा लक्षात ठेवत असतात आणि मग त्यांच्याकडे पैसे आले की मग मला सांगतात की जाऊ आपण, घेऊ आपण, आणि त्या गोष्टींना त्या 100% म्हणजे ते पूर्ण करतातच करतात, मला माहिती आहे. त्यामुळं मी कुठल्या गोष्टीसाठी त्यांच्या मागे कधीच नाही लागत ताईंनो.
असं आहे. त्यामुळं ते घेतील तेव्हा घेतील. आता सांगून तरी <laughs> 5-6 महिने झालेले आहेत, तरी पण मग ते पैसे जमवा जमवा वगैरेच्या ह्याच्यात असतात. तर असो, आजची जी चपाती आहे ती नवीन गव्हाची आहे. गहू भरायचे आहेत लवकर, तर लोकवन जातीचा गहू आपल्याला भरायचा आहे. उन्हाळ्याचे दिवस आता म्हणजे सुरुवातच झालेली आहे उन्हाळ्याला. आणि बघा चपाती किती ताजे गहू आत्ता सकाळी सकाळी दळलेलं आहे मी पीठ, तर किती छान टमटमीत फुगलेली आहे चपाती. तर लवकरात लवकर गहूसुद्धा भरायचे आहेत आणि उन्हाळी कामांनासुद्धा सुरुवात करायची आहे. तर सध्या ना माझं हे असं रुटीन आणि लवकर उठणं होत नाही आहे, त्यामुळं जरा गडबड होते. तर इकडे बघा आता काय झालेलं आहे की मी आज करणार आहे पातळ कालवण, म्हणजे पातळ आमटी करणार आहे शेवग्याच्या शेंगेची. आणि डब्याला काय द्यायचं तर बघा 2 पापड ना मी भाजून घेतलेले आहेत, उडदाचे पापड, आणि त्याचे तुकडे केले आणि एका ग्लासाच्या बघा साह्यानं मागच्या बाजूनं मी ती बारीक पापड जे आहेत ते वाटून घेतलेले आहेत. तर मी पापडाचा खरडा करते, जे की मला माझी आजी करून द्यायची डब्याला. तर हा माझ्या मुलाला इतका आवडतो ना, जर मग एखाद्या दिवशी भाजी नसेल ना तर असा त्याला पापडाचा खरडा करून दिला ना, एक नंबर लागतो ताईंनो. कधीतरी तुम्ही खाऊन बघा. तर 2 पापड भाजले, त्याचा बारीक असा चुरा करून घ्यायचा, त्यावर लाल तिखट, मीठ आणि तेल घालायचं आणि चपातीबरोबर खायचं, एक नंबर लागतो ताईंनो. तर आयुषला खूप आवडतो, मग आयुषला डब्याला पापडाचा खरडा आणि चपाती दिलेली आहे. आणि तुमचे दादा पण तयार होऊन चहा बिस्किट खाऊन गेलेले आहे मुलांना शाळेत सोडायला. आताच टायमिंग होतं 9:45 वाजलेले होते. आणि दादा तुमचे सोडायला गेल्यानंतर लगेचच मी इकडं शेवग्याची शेंग घालायला घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे, 2 चमचे तेल घातलेलं आहे. मी अंदाजे घालते, तुम्हाला प्रमाण सांगते की 2 चमचे म्हणजे 2 पळी मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी मोहरी घालायची, जिरं घालायचं, मग चेचलेलं लसूण घालायचा. आणि मग त्यानंतर ही सगळी प्रोसेस आहे ना तुम्ही बारीक गॅसवरच करा. लसणाची जर फोडणी कुठल्याही कालवणाला द्यायची असेल ना तर बारीक गॅसवरच द्यायची, म्हणजे बारीक फ्लेम ठेवायची गॅसची, म्हणजे करपत नाही. लसूण छान बारीक फ्लेमवर भाजून घेतला ना की त्याचा कच्चा असा वास पण येत नाही आणि सगळे मसाले जे आहेत ते चांगले भाजले जातात. लसूण भाजल्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलं, जिरं घातल्यानंतर लसूण घातला, लसूण घातल्यानंतर आपल्याला सगळे मसाले जे आहेत ते घालायचे आहेत. तर मी आता काय काय मसाला घातलेला आहे तुम्हाला सांगते. लाल तिखट घातलेला आहे, कश्मीरी लाल चिली पावडर, लाल तिखट 1 चमचा, अर्धा चमचा कश्मीरी लाल चिली पावडर, थोडीशी हळद घातलेली आहे आणि सांबार मसाला 1 चमचा घातलेला आहे. हे सगळे मसाले भाजल्यानंतर एका टोमॅटोची प्युरी करून घेतली होती आणि ती आपल्याला या मिश्रणामध्ये भाजून घ्यायची आहे. त्यानंतर बघा टोमॅटोची प्युरीला असं तेल सुटतं, तेल सुटल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आणि थोडीशी कोथिंबीर जी आहे ना तीसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहे. आता हा मसाला छान भाजून घ्यायचा, छान असं ग्रेव्ही टाईप असं तयार झालेलं आहे. आता डाळ जी आहे ना तुरीची ती शिजवलेली होती, तर डाळ 80%च डाळ शिजवलेली आहे, म्हणजे थोडीशी कच्ची, अर्धी कच्ची अशी डाळ आहे. तर ते आपल्याला नंतर उकळी काढून घ्यायची आहे डाळीची. आणि शेवग्याची शेंग पण शिजवताना फक्त 70 ते 80% शेवग्याची शेंग शिजवलेली आहे, म्हणजे नंतर आपल्याला हे दोन्ही म्हणजे उकळवून म्हणजे होतात ते शिजतात एकत्र. तर अशा पद्धतीनं बघा, माझ्या पद्धतीनं मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर केलेली आहे. आम्ही अशाच पद्धतीनं करतो. आणि त्यानंतर मग डाळ घातल्यानंतर छान अशी तर्री आली बघा आमटीला. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहे आणि मिक्स करायची आहे ही आमटी. तर आमच्या 6 जणांसाठी, 5-6 जणांसाठी ही आमटी पुरेशी होती एवढी. तर थोडीशी जरा मला पातळ वाटलं म्हणून ती मी त्यावर एक चमचा त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर तुम्हाला जर तुम्ही घालत असाल तर घाला, नसाल घातलं तरीही चालेल, नाही घातलं तरीही चालेल. पण शेंगदाण्याच्या कुटानं ना शेवग्याच्या आमटीला लय भारी चव येते ताईंनो. तुम्ही भाकरीबरोबर कशाबरोबरही खा, शेवग्याची आमटी मला तरी स्पेशली खूप आवडते. तर चपातीबरोबर मस्तपैकी कुस्करून खाल्ली तरी पण भारी लागते ही आमटी. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला ही बारीक गॅसवर उकळी काढून घ्यायची आहे आमटीची. त्यानंतर तर्री बघा किती छान आलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की तर्रीसुद्धा येणार नाही किंवा काय, तर छान अशी जास्त तेलकटही नाही मी कालवण करत. तर असो आता पटकन मी तुमच्या दादांना ताट करणार आहे. तर बघा इकडे छान पापड भाजून घेतलेले आहे, लोणचं, भात, चपाती आणि शेवग्याची आमटी. तर असं आहे बघा आजचं जेवण आणि आजची थाळी. तर असं सकाळी सकाळी स्वयंपाक 10च्या आत जर झालं ना तर बरं वाटतं आणि सगळं आटपून 10च्या आतमध्ये मग थोडासा नंतर मला वेळ मिळतो. आता हा स्वयंपाक तर सगळा झालेला आहे, माझी फक्त पूजा राहिली होती. तर धूप दीप दाखवायचं म्हणजे देवाला राहिलं होतं, नामस्मरण वगैरे करायचं राहिलेलं होतं. सकाळी सकाळी देवांना स्नान वगैरे घालून घेतलेलं होतं, दिवा लावलेला होता. तर घाई गडबडीमध्ये दादा काय करतात माझ्या पाठीमागं म्हणजे घाई करतात ना, तर त्यामुळं मग मी अशा वेळेला काय करते, फक्त देवांना स्नान वगैरे घालते, फुलं वगैरे वाहते, दीप वगैरे लावते. पण माझं जे काही नामस्मरण आणि धूप दीप जे आहे ना मग ते थोड्या वेळानं करते. तर असं असतं माझं उशिरा उठल्यानंतरचं रुटीन. मी पण माणूसच आहे, मी अगदी परफेक्टच आणि सगळं असं मी कधीच कुठल्याच व्हिडिओमध्ये म्हटलेलं नाही आहे ताईंनो. तर बघा आता Dev puja झाल्यावर ना निवांत अशी Dev puja केली, नामस्मरण केलं, नमस्कार केला ना की आपला दिवस अगदी छान जातो. तर असो आता या व्हिडिओचा इथंच करते शेवट. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. Bye bye.